काढायला यायला केला.
पण अं, मग तुमची मुळी डायरेक्ट लॉक आहे ना या झाडांची.
हा हा हा
हम्म.
हा.
दाबली.
K D Choudhary Dalimb Pune ह्या यूट्यूब चॅनलवर अनेकदा मी Sharad किंगच्या बाबतीमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न केला किंवा Sharad King ही व्हरायटी आता नवीन आलेली आहे.
नाही, मी
बऱ्याचशे शेतकऱ्यांचे प्रश्न यायचे किंवा Sharad King कशी आहे, का आहे. मी गुटीचा तर माल विकला पण तो चांगला होता किंवा मी मागच्याच वर्षी दोन वर्षापासून तुपेवाडीला, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तुपेवाडीला हे विठ्ठल अण्णा भोसले आहेत की ज्यांनी Sharad King ही व्हरायटी तयार केली आणि ही चौदा वर्षाची तपश्चर्या आहे. त्यांनी आता हा पहिल्यांदा गुटीमध्ये प्रयोग करून बागा वाढवल्या आणि आज मी ज्या ठिकाणी आलेलो आहे की जिथं भगव्याची पण बाग आहे, तिथं गुटी Sharad किंगची पण आहे आणि टिश्यू कल्चर Sharad King पण आहे. तर ज्या पद्धतीने आपण मागच्या वर्षी दोन वर्षामध्ये Sharad किंगच्या गुठीच्या बागेतनं मी व्हिडिओ बनवल्या आणि Sharad किंगच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांचा जो संभ्रम होता की बाबा नेमकं काय, तर त्याचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न केला. शेवट मार्केटला जे विकतंय तेच पिकवलं पाहिजे हा दृष्टिकोन शेतकऱ्यांनी ठेवला पाहिजे आणि अण्णांनी त्याच्यासाठी चौदा वर्ष परिश्रम करून ही व्हरायटी तयार केलेली आहे. आणि आज अण्णांच्या समवेत मी या बागेमध्ये Nashik जिल्ह्यात मालेगाव तालुक्यात आलेलो आहे. परंतु इथं येत असताना मी मागच्या एकवीस आठला पण येऊन गेलेलो आहे. त्याची व्हिडिओ मी जाणून बुजून ही केली नव्हती की शेवट माझ्याकडं आत्ता जर व्हिडिओ जास्त प्रसारित केली तर त्याचा डिमांड वाढणार आहे आणि मग आत्ता आपल्याला त्याची पद्धत जर रोपं आपल्याला मिळत असतील तर त्याच्यामध्ये पुढं जाऊन शेतकऱ्यांचं डिमांड वाढत असताना रोपाची बी पूर्तता झाली पाहिजे. नाहीतर आपल्याला टिश्यू कल्चर नाही मिळाला की आपण गुठीमध्ये जाणार व Sharad किंगच लावायचे आणि गुठीमध्ये कदाचित त्याचा गैरफायदा काही ठिकाणी जर घेतला गेला, भगवाचाच Sharad किंगमध्ये रोपं दिली आणि Sharad King म्हणून भगवेची झाली तर आपण फसू शकतो. म्हणून आता खूप सावध पत्री पवित्रा आम्ही तर घेतलेला आहे की या बागेमध्ये आज आल्याच्या नंतर मागच्या महिन्यातली या बागेची सिच्युएशन काय आणि नंतर एक महिन्यानी काय हे मी तपासतोय. आणि शेतकऱ्यांचा सुद्धा एक मेळावा अण्णा आपल्याला इथं घ्यावा लागणार आहे की ज्यावेळेस हार्वेस्टिंग करायचे त्यावेळेस एक मेळावा आपण शेतकऱ्यांना इथं घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्यावरती शेतकऱ्यांनी विश्वास ठेवण्यापेक्षा त्याच्या नजरेवरती विश्वास ठेवावा, हा माझा दृष्टिकोन आहे.
घेणार आहेत आपण. बिलकुल. बघा, बरोबर.
तर मला आता हे सांगा की एकाच दिवशी तुम्ही हे प्रयोग केलेले असं मला मागच्या वेळेस आलं तर सांगितलं होतं, तर एकाच दिवसाचं पाणी आहे, एकाच दिवशीची छाटणी आहे, तर हे भगव्याचं झाड आहे. आता ह्या भगव्याच्या झाडात तुम्हाला काय दिसतंय आणि नंतर मग जसं गुठीच्या ह्याच्यात काय दिसतंय आणि नंतर Sharad किंगच्या टिश्यू कल्चरमध्ये काय दिसतंय आता तुम्ही मला सांगा त्या त्या झाडापाशी गेल्यानंतर.
ही जमीन एक आहे, क्लायमेट एक आहे. उलट छाटणी भगव्याकून तिकडं जायला आहे. ही भगव्याची गु गुटीची तयार रोपं आहेत. मधल्या याच्यात Sharad किंगची गुटीची रोपं आहे आणि त्याच्या पलीकडे आपण टिश्यू कल्चरची लावली आहे. आता झाड तुमच्या समोर आहे.
याच्यात तुम्हाला ए ग्रेडची फळं किती वाटतात?
आता एक ग्रेडची जर फळं पाहिली तर मोजून आपल्याला ही साईज अगदी शंभर दीडशे ग्रॅमच्या आतमध्ये, शंभर ग्रॅमच्या आसपास त्याची साईज.
हां, आपण आता पंचवीस झाडं फिरू, अडीचशे ग्रॅमचं फळ सापडतंय.
पंचवीस झाडात ते फिरताना आता ह्या झाडात दिसलंच नाही. आणि हे किती साधारणतः वीस ग्रॅम वीस पंचवीस ग्रॅमचं फळ आहे, शंभर ग्रॅम पण सुद्धा होणार नाही.
हां, आणि ते शंभर ग्रॅम क्रॉस करणार नाही
असं हे सगळी छोटी मोठी अशी वेगवेगळी, कारण Sharad किंगच्या टिश्यू ह्याच्यात गुटीच्या बागेमध्ये आपण फिरलो, जवळजवळ ऐंशी टक्के माल एकसारखा होता आणि वीस टक्के तो लहान होता, तो पण दोनशे अडीचशे ग्रॅमचा होता. आणि ह्याच्यात जर पाहिलं तर पन्नास ग्रॅम, सत्तर ग्रॅम, शंभर ग्रॅम, दीडशे ग्रॅम हे एकाच ह्याच्यातले, म्हणजे जी जमीन एकच आहे, वातावरण एकच आहे, औषधं तीच आहेत, खतं तीच आहेत.
जमिनीत.
ही अवस्था आपण जर पाहिली तर ह्या झाडांची ही अशी आहे की जेणेकरून हां
आता होतंय काय की जेव्हा आम्ही असं करतो लोक म्हणतात याला खतं कमी टाकली असतील, त्याला जादा टाकले असतील, असे खूप प्रश्न लोक घेतात.
हां हां
पण आता हा पहिलाच टिश्यू कल्चर आहे म्हणून आपण इथं करतोय. पण आता आम्ही असं ठरवलंय की आपल्या बागा दाखवल्यापेक्षा ज्या ज्या भागात शेतकऱ्याच्या बागा चांगल्या आल्या गुटीच्या, त्या त्या आता आपण माळशिरसमध्ये दाखवल्या, इंदापूरमध्ये दाखवल्या, सांगोल्यातही दाखवल्या.
गुटीच्या हम्म
तर आता मालेगावमध्ये सध्या दोन प्लॉट आहेत. आज आपण सकाळी गेलो होतो तिथं दोन तीन प्लॉट आहे, पण आज वेळ आहे देवळ्यामध्ये पण एकच प्लॉट बघता आला.
देवळा.
तर तिथंच जो शेतकरी सांगतो तो बाकीच्यांनी मान्य करावा, आमचा काहीच आग्रह नसतो. तुम्ही या बघा आणि निर्णय तुमचा घ्या.
तर ही वस्तुस्थिती आहे. ह्या झाडांचं जर पाहिलं तर एकदम पहा की याला एक मोठं फळ आहे आणि दोन छोटी आहेत. आता असं जर उत्पादन निघलं तर शेतकऱ्याला हे तोट्यात जाते. म्हणजे ह्याचा जर प्रयोग की असा करत बसलो आपण तर आपलं खूप नुकसान होता होणार आहे. आणि निवडक फळं तुम्हाला एक दहा टक्केच फळं झाडावरती अशी मोठी दिसतील, नव्वद टक्के खाली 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 खालीच येतोय. तर आता ही भगवेची साईट आहे आणि आपण आता पुढं Sharad किंगच्या गुटीमध्ये जाणार आहे.
गुटीमध्ये ठीक.
तर आता ही आपण व्हिडिओ इथं थांबूया आणि पुढे जाऊया.
आता बघा तुम्ही लोड पण आहे
आता आपण ह्याच्या ह्याच्यामध्ये आलो, Sharad King गुठीमध्ये आलो. Sharad किंगच्या गुठीमध्ये ज्यावेळेस आता एक पंधरा पंधरा लाईनी आहेत मला वाटते, पंधरा लाईनी भगव्याच्या आहेत, भगव्याच्या ज्यादा आहेत, ह्याच्या पंधरा आहेत, पंधरा पंधरा लाईनी ह्या प्रयोगासाठी इथं लावलेला आहे.
भगव्याचे जादा आहे, याचे पंधरा
तर हे जे पाहिलं तर जवळजवळ Sharad King गुठी ही आहे आणि ह्याची जर फळं पाहिली तर एकाच दिवशी पाणी दिलेलं आहे आणि छाटणी त्याची पहिल्यांदा केलेली आहे. आता हे Sharad King त्याच्यापेक्षाही उजवा, म्हणजे आपल्या नजरेत जर दिसत असेल तर Sharad किंगची ही जर पाहिली तर आता अण्णा ह्याच्यात जास्त हे वजन किती बसतं साधारणतः?
आता हे दीडशेच्या वरती आहे.
दोनशे ग्रॅमच्या आसपास, दोनशे ग्रॅमच्या आसपास झालेले आणि त्याच्यात शंभर ग्रॅमच आसपासच भगवा होता.
हो, दोनशे ग्रामचं एखादा फळ सापडेल,
एखादा फळ बी चुकून सापडत आहे, पण ह्याच्यात दीडशे ग्रॅम ते दोनशे ग्रॅमची साईज झालेली, बरोबर?
तो तोच फरक आहे.
दीडशे ग्रॅम ते दोनशे ग्रॅमची साईज ही आपल्या घुटीचे Sharad King घुटी आहे हे माझ्या नजरेने पाहतोय आणि ह्याच्यामध्ये ही अशी परिस्थिती आहे.
तर ह्याच्यामध्ये असा बदल होण्याची कारणं काय की जे भगव्यामध्ये नाही आणि Sharad King?
नाही नाही, हे व्हरायटी कॅरेक्टर आहे. जसा जुना गणेश होता त्याला नॅचरल साईज होती, तो त्याचा कॅरेक्टर होता.
हा हा
म्हणजे तसं हे याचं नैसर्गिक गुणच आहे की याला साईज चांगलीच आहे. म्हणजे याला अजून ही जर मोठी झाली तर अजून आपण एक दीड महिन्याने येऊ आणि याचे शेंड्याच्या फळाला सुद्धा दोनशे ग्रॅमचा आकार येऊन जाईल. जी शेंड्याची दिसत आहे त्यांना पण हा जी
हा म्हणजे ही जी हे जे शेंड्याचं हे फळ आहे ह्याला सुद्धा दोनशे ग्रॅमचं फोन, पण जो आपण तिथं वीस ग्रॅम पंचवीस ग्रॅमचं पाहिलं तो साधारणतः शंभर ग्रॅमच्या वर जाणार नाही.
हा हा हो आकार होऊन जाईल. हा जाणार नाही.
म्हणजे हा Sharad किंगच्या गुठीमधला फरक आहे.
हा, आणि तुम्हाला दोनशे पन्नास दोनशे साठ ग्रॅमच्या आसपासची ऐंशी टक्के फळं आरामशीर मिळतात.
बरोबर आहे.
आणि मग तुमचं काम चांगलं असेल, थिनिंग चांगलं असेल, न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल तर तुम्ही अडीचशे प्लसचा पण सौदा करू शकता.
अडीचशे प्लस. आज जे शंभर प्लस आपल्याला सौदा करावा लागतोय किंवा दीडशे प्लस करावा लागतोय तर अडीचशे प्लस तो सौदा होईल.
हा हा तो होईल फक्त ते चांगल्या मॅनेजमेंटच्या मंडळीचा, कारण की ह्या व्हरायटीला सेटिंग जादा होतं, थिनिंग आवश्यक आहे.
म्हणजे आपण तिथं पाहिलंच की जिथं चाळीस फळं पाहिजे तिथं शंभर शंभर फळं त्या बागेमध्ये Sharad किंगच्या गुठीच्या ह्याच्यामध्ये प्लॉटमध्ये मी पाहिली तर त्याला सेटिंग जास्त आहे.
हा
खरं तर भगव्याला सेटिंग करण्यासाठी खर्च करावा लागतो, माशा त्या मधमाशा आणावं लागतात, औषधं मधमाशाचे हे आणावं लागते.
खर्च करावा लागतो, मधमाशा, औषधी.
तर मला आता ह्याच्यामध्ये शेलार साहेब आपण आता थोडंसं ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना गायडन्स करत असता, तर आता मला भगव्यात आणि Sharad किंगच्या ह्याच्यामध्ये तुमच्या नजरेमध्ये काय आहे ते सांगा.
अं, आता जेव्हा आम्ही अण्णांबरोबर जॉईन झालेलो आहे दोन हजार सोळा किंवा सतरापासून असं आहे, तर याच्यामध्ये काय झालं की जेव्हा आम्ही भगवा बघत होतो, इथं मेजर तोच प्रॉब्लेम होता की साईज होत नव्हती, त्याच्यामुळे कसं की रेट भेटायचा नाही. आता लोक म्हणायचे की भगवामध्ये आमचे सहाशे ग्रामचं फळ येतं, सातशे ग्रामचं, पण त्याचं पर्सेंट ऑफ किती आहे आपण पर्सेंटचा विचार करत नाही. म्हणजे जर एका बागेमध्ये जर नुसतं दहाच टक्के जर फळं तुमचे सहाशे सातशे ग्रामचे आले असणार तर मग त्याला अर्थ होत नाही. पण लोक हे बोलत नव्हते की दोनशे ग्रामच्या खाली किती टक्के होते, त्याच्या ॲव्हरेजवरती कोणीच विचार करत होता. पण आता Sharad किंगमध्ये काय होतं की दोनशेच्या वरती असल्यामुळे आमचे ज्या काही फार्मरनी ही व्हरायटी लावली आहे त्यांना प्रचंड काय म्हणता पैसेही झालेले आहेत, चांगले पैसे झालेले आहेत आणि दोनशे प्लस असल्यामुळे भावही चांगला मिळतो. म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे दोनशेच्या खाली असल्यामुळे रेट भेटत नाही. आणि सर सर सरलाट जरी द्यायचा म्हटला तरीसुद्धा ते काय म्हणता मालाच्या याच्यामध्ये दोन या मालामध्ये फरक म्हणजे डिफरन्शिएट केला जातो आणि तेवढा रेट दिला जात नाही शेतकऱ्यांना. आणि व्हरायटी अतिशय चांगली आहे, एकदम एक नंबर व्हरायटी आहे. आणि आम्ही पहिल्या वर्षामध्ये आता काय म्हणता होतं इतकं जास्त लोड पकडून आहे तर आम्ही पुण्याला सतरा ते अठरा किलो माल काढला होता एकाच झाडावरती. आणि तोच जर आपण भगवायचा म्हटला तर बारा तेरा किलोच्या किंवा अकरा बारा किलोच्या वरती निघत नाही पहिल्या वर्षामध्ये. पण याला तुम्ही कितीही माल पकडला म्हणजे एक चांगलं कॅरेक्टर आहे की त्याचं साईज होणारच आहे, पण नेमकेच फळं पकडा अजून चांगली साईज होणार.
आता हे झालं फळांच्या बाबतीमध्ये, पण ह्या झाडाच्या आयुष्य आयुष्यमानाच्या बद्दल आपल्याला काय वाटतं की जसं आता काही बागा भगव्याच्या दहा वर्ष बारा वर्ष आपण पाहिलेले आहेत, मी चौदा वर्ष, एक तर बाग मी अठ्ठावीस वर्षाची पाहिले, तो प्रयोग वेगळा असेल एवढा नाही, पण ह्याचा आयुष्यमानाच्या बाबतीत तुम्ही काय सांगू शकाल की हे झाड फळ तर चांगलं देतंय, साईजही चांगली देते, पुढं त्याचं भविष्य झाडाचं काय?
अं, काय होतं की हे झाड पंधरा वर्ष तर काही काहीच प्रॉब्लेम नाही, कारण की जुने झाडं हे होते. आता लोकांची टेंडन्सी कशी झाली की अंतर कमी लावायचं आणि जास्त झाडं लावून जितक्या लवकर अं, जास्त लोड पकडून बाग काढता येईल तेवढं काढतात. आणि आता कसं होतं की सॉईल तेवढी क्वालिटी चांगली राहिली नाही, लोक ऑर्गॅनिकवरती काम करत नाही, सॉईल हेल्थ मॅनेजमेंटवरती काम होत नाही. पण आपण काहीही म्हटलं तर झाड पंधरा वर्ष अतिशय चांगलं चालेल. काय म्हणणं आहे अण्णा तुमचं?
तुम्ही जे म्हणले की पंधरा वर्षे चालायला हरकत नाही, पण जिथं ऑलरेडी डाळिंब लावलंय आणि ते मरीमुळं काढलंय आणि पूर्वीचं आणि तिथं परत बाग लावली, ती Sharad King असो की भगवा असो,
पूर्वीचं, हा हा कुठली असो, हा
बरोबर
तिला पूर्वी इतकं आयुष्य मिळत नाही.
बरोबर
फ्रेश असेल तर.
फ्रेश असेल तर पंधरा सालाला अजिबात अडचण येणार नाही. माझ्याकडे स्वतःची Sharad किंगची जिथून ही व्हरायटी निघली तिथं चौदा सालाची झाडं आहेत, एक दहा पंधरा झाडं मिली आहेत, बाकीची चौदा सालाची झाडं कधीतरी मी तुम्हाला फोटो किंवा व्हिडिओ टाकू शकतो.
आता ह्याच्यामध्ये अनेकांच्या मनामध्ये एक प्रश्न आहेत की ते प्रश्न असे आहेत की ह्याला तेल येतो का किंवा त्याला मर रोग येते का, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे बघा, जेव्हा ही व्हरायटी रजिस्ट्रेशनला टाकली त्याच वेळेस आपण क्लेममध्ये हे क्लिअर केलं होतं की तिथं व्हरायटीचे काय गुणधर्म आहेत हे रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला मेन्शन करावं लागतात. तर त्याच्यात रोगकिडीचा कॉलम असतो, तिथं मी तीनच शब्द टाकले, सिमिलर टू भगवा. भगव्यावर जे जे रोग येतात ते सगळे रोग ह्या व्हरायटीवर येतात किंवा येऊ शकतात. त्याच्यामुळं आणि तसं सिद्ध करायला कंट्रोल कंडिशनमध्ये काम करावं लागतं. ती यंत्रणाच माझ्याकडे नाही आहे. आता त्याच्यावर एन आर सीत काम चालू आहे, पण त्यांच्या शिफारशी यायला सुद्धा अजून तीन ते चार सालाचा टाइम जाईल.
चार चार वर्षाचा अजून रिझल्ट लागायला वेळ लागेल.
हो हो, कारण ते तितका टाइम तो द्यावा लागतो. म्हणजे असं एक अन दोन वर्षाच्या अभ्यासावर असं सांगता येत नाही.
म्हणजे मी दोन्ही गोष्टी ह्या का क्लिअर करून घेतल्या की एकतर फळ तर चांगलं मोठं येतंय, त्याला फळ द्यायचं म्हणलं त्या झाडाचा किस पण निघणार आहे, कारण शेवट त्याचं जर साईज काढतंय किंवा त्याच्यामध्ये
बरोबर आहे.
टनेज आहे.
टणे जे आहे मग त्या झाडांची अवस्था काय, तरी हे जर पंधरा वर्ष जर टिकत असेल आणि मला असं वाटतं की आता टिश्यू कल्चरचं आपण ज्यावेळेस आणणार आहे तर त्याच्यात नाही काहीतरी अजून बेनिफिट आपल्याला मरचा असेल किंवा तेलाचा रोगमुक्त.
हा, डाळिंबामध्ये ज्या समस्या आहेत त्याच्यात तीन समस्या आहेत. एक तेल्या, दुसरा मर आणि निमॅटोड्स. तर तेल्या फ्री जे एन आर सीचं रिसर्च आहे त्यांचं रिकमेंडेशन आहे, मेजर तेल्या फैलायला कारण जे आहे तर ते गुटीमधून तो सगळ्यात जादा पसरण्याचा वेग आहे.
प्रसारित होतो.
तर टिश्यू कल्चर रोपातून रोपातून वाक्य लक्षात घ्या परत, रोपातून येत नाही, शेतावर गेल्यावर रोग येऊ शकतो, पण प्लांटिंग मटेरियलमधून रोग येणार नाही तुमच्या शेतात. दुसरं, आपण त्याला पिटमॉस वापरलंय, निमॅटोड येणार नाही आणि जो मरीच्या फंगलचे प्रॉब्लेम राहतात ते येत नाही. शेत जर तुमचं इन्फेक्टेड असेल, बाजूला काही रोग डिसीज असतील तर ते लागवड केल्यावर येऊ शकतात. पण हे तीन प्रश्न जर सुटत असतील आणि तुम्हाला खात्रीशीर व्हरायटी जर मिळत असेल तर शेतकऱ्यांनी विचार करावा काय लावायचं. कारण की टिश्यू कल्चरच्या बाबतीत एकच गैरसमज आहे की झाड खूप वाढतं आणि दुसरा समज आहे की त्याची साल पातळ होते. याच्यासाठीच आपण हे डेमो प्लॉट केले. खरं म्हणजे
तर हा एकच प्लॉट आहे का डेमो, का अजून काही प्लॉट आहे?
नाही, आता बरेच लागवड झाली, पण फळावरचा हा पहिलाच प्लॉट आहे टिश्यूचा.
म्हणजे टिश्यूचा? हा, म्हणजे प- आता डेमोचा प्लॉट जर पाहिला तर एकच.
हा टिश्यूचा फळावर आलेला हा प्लॉट एक आहे. पुढल्या वर्षी किमान दहा वीस प्लॉट राहतील, पण हा पहिला आहे. याच्यातून आपण एकच दाखवतो की साल पातळ काही आजच्या तारखेला आता आपण काही फळं कापू आणि बघू की साल पातळ झाली का. तर आजच्या तारखेला दिसण्यात किंवा याच्यात अजिबात साल
तिकडनं एक फळ आणा ना, तिकडनं अं, भगव्याचं एक फळ आणा, ते कापू आपण आणि ह्याचं Sharad किंगचं एक घेऊ.
एक कापू.
ह्याचं एक आणा आणि ह्याचं एक.
आणि झाड जे वाढतं असा जे समज आहे, तर मी एक क्लिअर करू शकतो, जे झाड वाढतं तर त्याच्यात ते निरोगी असल्याचं लक्षण आहे.
हा. हम्म.
रोगट झाडं वाढायला अडचणी येऊ शकता, म्हणजे त्याला फंगल असेल, पिनहोल असेल, निमॅटोड्स असतील, वीक न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल. एखादी गोष्ट जर जोरात चालते तर याचा अर्थ आहे की ते थोडंसं निरोगी आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या अँगलने बघायचं तो, कारण की हा खूप दिवसाचा समज आहे.
अरे तेच ना की माणूस सुद्धा निरोगी असेल तर तो दष्टपुष्ट दिसणार आहे, किंवा लेडीज सुद्धा जर दष्टपुष्ट असेल तर मुलांचं म- बाळंतपण सुद्धा चांगलं होईल आणि मुलं सुद्धा चांगली सुदृढ होतील.
हा
तसंच हे निसर्गाचा नियम आहे.
निसर्ग आणि याला टनेज जादा आहे, साईज जादा आहे ते, तर याला न्यूट्रिशन थोडेसे जादा द्यावे लागतील.
म्हणजे
कारण की ज्यावेळेस बीटी कॉटन आलं नवीनच, तर त्यावेळेस झालं काय की बोंडअळी न आल्यामुळं बोंडाची संख्या वाढून गेली. आणि नंतर असं झालं की लाल्या लाल्या म्हणून सबंध महाराष्ट्रभर गाजला होता की लाल्या आला बीटीवर. पण नंतर अभ्यासातून असं निर्माण झालं की त्याला नंबर ऑफ बोंडाची संख्या वाढली, त्याने न्यूट्रिशन जादा घेतले, त्याच्यामुळं पानं लाल पडली आणि नंतर रिसर्च होऊन त्याचा डोस दीडपट करावा लागला खताचा. तर याच्यात सुद्धा टनेज जादा आहे, तर तुम्हाला न्यूट्रिशन मॅनेजमेंट चांगलं करावं लागेल किंवा थोडी खतं जादा द्यावं लागतील.
आता ही साधारणतः पाणी कधी दिलेलं आहे आणि आता ह्या फळांची जी तुम्ही आपण पहिली बा म्हणजे एक सा एकाच दिवशी दिलेली आहे, पण साधारणतः मी मागच्या महिन्यात आलो होतो एकवीस आठला आणि आज मला वाटते बावीस तारीख आहे, म्हणजे कंप्लीट एक महिन्याने आलेलो आहे.
गाड्याची.
आता आपण टिश्यू कल्चरची जी Sharad King आहे त्या लाईनला आलेलो आहे. मधला आपण व्हिडिओ काढला तो Sharad King गुठीचा. पहिल्यांदा आपण चर्चा केली ती भगव्यापाशी केली आणि आता हे जे झाड आहे हे टिश्यू कल्चरचं आहे आणि ह्याच्यात मोठ्यात मोठं फळ जरी आपण आता काढायचा प्रयत्न केला तर अजून अजून एक एक तुम्ही मोठं कुठलंही फळ काढा. आता दोन फळं आपण ह्याची काढलेली आहेत Sharad किंगची टिश्यू कल्चरची आणि हे मोठ्यात मोठं काढले भगवा.
हे बघूया.
तर भगवा हे फळ साधारणतः मागच्या महिन्यामध्ये पाहिलं तर साईज खूप लहान होती, आज थोडीशी मोठी झाली. आणि हे जे आहे हे टिश्यू कल्चरचं आहे आणि हे हे गुठीचं आहे.
आपलं टिश्यू गोटी
हे जर पाहिलं तर ह्याच्या साईजपेक्षा ह्या साईजपेक्षा ही जी साईज मोठी आहे,
पण ते मोठ्यात मोठं होतं आणि ॲव्हरेज फ्रूट साईज आहे.
ॲव्हरेज ॲव्हरेज हा मोठ्यात मोठं होतं. म्हणजे हे एकच फळ होतं, हे भगव्यात एकच फळ सापडलं अख्ख्या झाडावरती मोठं. त्यानंतर ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त मोठं काढण्याचा प्रयत्न केला ह्याच्यामध्ये शर गुठीमध्ये आणि हा जो ॲव्हरेज साईज सगळे फळं एकसारखी आहेत. तर आता ही आपण कापायची आपल्याला, पण आता आपल्याकडं चाकू असेल तर हां. तर ह्याच्यामध्ये हे जे आहे टिश्यू कल्चर आहे, टिश्यू कल्चरचं आपण कापूया.
कटर आहे का?
हातात लागेल. आता हे टिश्यू कल्चरचं आहे, आतून पूर्ण लाल झालेलं आहे. माझ्या मते अजून ह्याला खूप दिवस बाकी आहे आणि साईज वाढत चाललेली आहे. पण ह्याची पापुडा जर पाहिला आपण ह्याचा तर तोही साल त्याची खूप जाड आहे. अगदी जवळून दाखवा. याचा दाणा पण मोठा आहे, दाण्याची जर साईज पाहिली तर मोठी आहे.
आता टिश्यू कल्चर आहे
आता आपण आता हे जे घेऊ टिश्यू कल्चर गुठी घेऊ आणि अजून बागेला खूप दिवस टाइम आहे तरी कलर चांगला आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट त्याची साईज शेवटच्या टप्प्यात म्हणजे ज्यावेळेस बाग माल उतरायतो त्यावेळेस पंधरा वीस दिवसात साईज वाढली जाते कुठल्याही बागेची, पण आता साईज ही अशी परिस्थिती आहे.
वाढेल.
आता हे किती दिवसाचं पाणी दिलं त्यांचं जे मॅनेजर आहे त्यांच्याबरोबर आपण चर्चा केलं तर आपल्याला कळेल, कारण तारीख एक्झॅक्ट माहिती नसल्यामुळं मी तारीख परत त्यांच्याकडनं कन्फर्म घेऊन आपल्याला सांगले किती दिवसाचं फळ आहे, कारण बागेत आम्ही अचानक आल्यामुळं मॅनेजर आम्हाला इथं अवेलेबल आता नाही आहे. आता हे Sharad King गुटी म्हणजे दोन्हीचं पाहिलं तर ह्याच्यामधून ह्या दाण्यापेक्षा हा दाणा मला एकसारखा वाटतोय. म्हणजे हे जर पाहिलं तसं ह्याचाही मोठा आहे, पण ह्याची जर पाहिलं तर टपोरेदार दाणा, ज्याला आपण दाणा जे टपोरेदार म्हणतो तो इथं वाटतोय आणि इथं पण वाटतोय, पण थोडासा दाण्यामध्ये फरक मला वाटतोय.
आता
आता आपल्याला जास्तीत जास्त मोठं फळ भगव्याचं घेतलेलं आहे. आता त्या भगव्याचं आपण त्याच्या चेक करूया.
उलट याची साल जादा जाड वाटते, पण आप पण ते आता आपण
जादा झाडे आपण जे साली पाहतोय,
हे
हा हे ह्याचा गुठीचा आहे आणि हे टिश्यू कल्चरचा कातडी आहे.
टिश्यू कल्चर
ह्याचा जर गर पाहिला एकदम जवळून हे कॅमेरा मारा तर ह्याची जी जाडी आहे, ह्याची जाडी पाहिली तर ह्या जाडी ही जाडी ही जरा झूम करून दाखवा की ह्याची मला चांगली वाटते, म्हणजे त्याच्यापेक्षाही जाड वाटते.
काढा.
आता आपण भगव्याचं पाहूया. भगव्याचं जे आहे मोठे मोठं फळ, आता ह्याच्या दाणा जर पाहिला तर या दाण्यामध्ये आणि ह्या दाण्यामध्ये कलरला सुद्धा फरक आहे. म्हणजे ह्याचा जर आतून कलर पाहिला तर एकदम अगदी लाल बुंद झालाय आणि ह्याच्यात थोडासा फिक्कटपणा जाणवतोय. आणि ह्याची जर जा साल पाहिली तर ही साल थोडीशी मला पातळ वाटती, कारण भगव्याची साल ह्याच्यापेक्षा म्हणजे टिश्यू कल्चर समोरासमोर लावूया आपण आता.
हे काय समोरासमोर लावा ना.
आता हे भगवा आहे, त्यानंतर हे Sharad King टिश्यू आहे आणि हे Sharad King गुठी आहे.
हो, Sharad King टिश्यू आहे, गुटी आहे. गुटी आहे.
म्हणजे तीन प्रयोग जर पाहिले तर या बागेमध्ये आत्ता जर आपल्याला पाहिलं तर सर्व गुण संपन्न असं हे Sharad King मला दिसतंय की ज्याचे जेणेकरून त्या दाण्यात आतला जो दाणा आहे तोही टपोरा आहे, त्याचबरोबर सालसुद्धा जाड आहे आणि त्याचबरोबर फळसुद्धा साईजनी मोठं आहे. ॲक्च्युली पहिलं वर्ष आहे म्हणल्यानंतर ह्याची फळं जी आहेत ती आपण त्यांनी मा मापातच घेतलेली आणि मापातच घेतली पाहिजेत, पण त्याच्यावरती पण कमीच फळं होती आणि ह्याच्यावरती पण तेवढीच फळं आहे, पण साईज घेत नाही. अजून आपल्याला काय वैशिष्ट्य सांगावं लागेल टिश्यू कल्चरचं ह्याच्या बाबतीमध्ये?
नाही, टिश्यू कल्चर तर एक तर डिसीज फ्री प्लांटिंग मटेरियल मिळतं आहे, ऑथेंटिक मिळतं आहे आणि तुम्हाला तीन रोग रोपासोबत येत नाही, हा सगळ्यात मोठा फायदा आहे. आणि बाकी आता समोर आहे आपण इथं सर सेट म्हणले तसे अजून एक दीड पावणे दोन महिन्यांनी इथं आपण फील्ड ठेवू. मी ज्यांना ज्यांना यायचं आहे, प्रयोग बघायचा आहे त्यांनी यावं आणि बघावं.
पुन्हा आपण म्हणजे मागच्या महिन्यात एकदा आलेलो आहे, आज एक महिना झालेला आहे आणि अजून एक दीड महिन्यांनी आपण येणार आहोत.
परत येऊ.
ह्या दीड ह्या तीन ह्याच्यातला फरक मी मागची सुद्धा व्हिडिओ ह्याच्यामध्ये शेअर करणार आहे. त्या दिवशी त्यावेळेस कशी दिसलेली होती आणि आता तोडताना कशी दिसलेली आहे, एक महिन्यापूर्वीचं फळ आणि आताचं फळ सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आपल्याला दाखवूया. आणि नक्कीच आपल्या मनात अनेक प्रश्न आहेत, तसे माझे सुद्धा प्रश्न होते, कारण प्रत्येक ठिकाणी गावागावात गेलं तर शेतकऱ्यांचं एकच म्हणणं होतं की शेठ फळं लावावी कुठली, झाडं कुठली लावायची. तर मी त्यांना आवर्जून सांगितलं होतं, मी जेव्हा सर्वे करेल त्याच वेळेस तुम्ही हा बुकिंगचा प्रयत्न करा किंवा बुकिंग करा, पण लागवड जर करायची असेल तर एक दीड महिना, तसंही आपल्याला जानेवारी फेब्रुवारीच्याच बुकिंग चाललेलं आहेत, आता काही बुकिंग लगेच भेटणार नाही. पण आपल्याकडं जिथं बुकिंग होते, कारण अण्णांच्या सहवासात मी दोन वर्षापासून असल्यामुळं Sharad किंगच्या गुठीपासून अण्णांचा माझा परिचय झाला त्यावेळेस, आणि तिथं जे मला Sharad किंगची ओढ लागली, कारण बाजारपेठेमध्ये चालणारं फळ आहे आणि माझाही त्यात फायदा आहे की मला व्यापारामध्ये चांगली गती घेता येईल, म्हणून मी अण्णांच्या समवेत दोन वर्ष त्याचा अभ्यास केला. आणि आत्ता जी टिश्यू कल्चर तयार होते त्यांच्याकडे प्रोडक्शन करणाऱ्याला आम्ही विनंती केली की आमच्या माध्यमातून जो शेतकरी महाराष्ट्रातला येईल तर त्याला आम्हाला काहीतरी तुम्ही कोठा राखीव ठेवा. तर साधारणतः त्यांनी आपली मान्य केली की कोठ्यामधून तीस टक्के जो आहे ते तुमच्या माध्यम माध्यमातून शिफारस जी येईल ते आम्ही नक्की देऊया. जर फेब्रुवारी चालला असेल, मार्च चालला असेल तर माझ्याकडे जानेवारीचा कोटा असेल तर मी नक्की जानेवारीचा देईल. डिसेंबरचा आता संपलेला आहे, जानेवारीचा कोटा आहे, पण यांच्याकडे आता फेब्रुवारी चाललेली आहे. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस आपल्याला शेतकऱ्यांचा फायदा आणि ते महाराष्ट्रातल्या पहिल्यांदा, कारण ह्याला डिमांड Gujrat मध्ये आहे, याला डिमांड Rajasthan मध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे आणि कर्नाटकमध्ये. पण आता तुम्ही पण तुम्हालाही विनंती आहे, तुम्ही कुणाला झुकतं माप देणार आहात आता सध्या
नाही नाही, हे सगळं काम ॲडव्हान्स प्लांटेक सह्याद्रीकडं आहे.
आहे, तरी पण तुम्ही त्यांना विनंती केली पाहिजे.
नाही नाही, देताना प्रायोरिटी महाराष्ट्रातल्याच या मंडळीला आहे.
हा हा
पण एखाद्याने जर बुकिंग केली तर द्यावं लागतं. पण मी त्यांना सांगितलंय, तुमचं आणि त्यांचं बोलणं झालंय. <laughs>
हो, बोलणं झाले, पण हे का मी महाराष्ट्रातल्या मातीतला आहे पहिल्यांदा, महाराष्ट्राला पहिल्यांदा झुकतं माप मिळलं पाहिजे. त्यानंतर मग मोठे मोठे उद्योगपती आहेत, ते मी मी व्यापार करतोय Rajasthan मध्ये, Gujrat मध्ये, मोठे मोठे व्यापारी, त्यांना थोड्या फायद्याने नुकसानाने काय फरक पडणार नाही.
हा,
पण माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला थोडासा झुकतं माप देऊन त्यांना पण आपल्याला द्यायचे, Rajasthan ला द्यायचे, Gujrat ला पण द्यायचे, पण तिथला असणारा शेतकरी सुद्धा आपलाच आहे आणि आपल्याकडे त्याची ओढ आहे, त्यामुळं त्या मोठ्या माणसाला अजून मोठं नक्कीच करायचे.
बरोबर
पण अगोदर आम्हाला महाराष्ट्रातल्या छोट्या माणसाला मोठं करू द्या, मग Rajasthan वाल्याला अजून मोठं करू, Gujrat वाल्याला अजून मोठं करू. पण झुकतं माप तर सध्या ह्या वर्षामध्ये टिश्यू कल्चरला आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आहे. आणि आणि जूनपासून प्रोडक्शन पण वाढेल.
हा, जूनपासून प्रोडक्शन वाटलं की आपण Rajasthan वाले आम्ही हक्काने सांगू, Gujrat बी हक्काने सांगू किंवा तुम्हाला आम्ही झुकतं माप देऊ.
हा,
पण आत्ता जरा थोडंसं चार महिने कळ काढा आणि बऱ्यापैकी जो एक दीड महिन्यांनी जो प्लॉट पाहायला आपण कार्यक्रम तारीख डिक्लेअर करू, आठ दिवस लगातार मी तारीख डिक्लेअर करेन, त्यानंतर अण्णांच्या माध्यमातून आणि एन आर सीचे काही आपले अधिकारी असतील.
आपण जो जे जे मंडळी डाळिंबात काम करते सगळ्यांना इन्व्हाइट करायचा प्रयत्न करू की तुम्ही या आणि बघा.
सगळ्यांना आपण त्यात बरोबर घेऊया आणि नक्कीच त्याच्यामध्ये वाटचाल पुढे जाईल. आज शेलार साहेब पण आमच्या बरोबर आहेत आणि शेलार साहेबांच्या नजरेखालून पण ह्या प्लॉट चाललेला आहे. तर तुमच्या आता ह्या ह्याच्यामध्ये कमेंट काय राहील आता ह्याच्या तिन्हीच्या बाबतीमध्ये?
आता आपण जे बघतोय तर त्याच्यामध्ये जे लोकांना संभ्रम राहायचं की टिश्यू कल्चरमध्ये साल खूप बारीक राहायची, पण तसं काही दिसत नाही आहे. साल अतिशय जाड अं, दिसलेली, म्हणजे त्याच्यामध्ये फरक नाही. उलट टिश्यू कल्चरची थोडीशी जास्त जाड दिसायचं जर साहेबांनी निरीक्षण केलेलं आहे गुटीपेक्षा पण. आणि भगव्याची साल तर एकदम क्लिअरली दिसते की Sharad किंगच्या दोघं व्हरायटीपेक्षा ती बारीक आहे. आणि बाग आणि कलर,
आणि कल कलर सुद्धा
नाही नाही अजून याला पण याला पण येईल अजून.
आतला कलर जरी बघणार ना
हा पण तरी कलर आत्ताच फेकलाय आधी.
आणि आतला कलर जरी बघणार ना तर खूप चांगला आहे. म्हणजे याचे जे एरिल्स आहेत हे खूप डार्क लाल दिसत आहेत आणि तुम्ही भगव्या भगव्याचे बघू शकताय तर ते अजून तितके डार्क झालेले नाहीत, तितका कलर आलेला नाही. आणि आपण व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे की साईजमध्ये खूप फरक दिसतोय, कारण की याची साईज सगळी एकसारखी जवळपास दिसते सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत. तिकडे तसं नाही, तिकडे फळांचं व्हॅरिएशन खूप आहे साईजमध्ये. ही अतिशय चांगली व्हरायटी आहे.
धन्यवाद अण्णा, तुमच्या माध्यमातून आम्हाला इथपर्यंत येण्याचा योग आला.
Thank you sir.
आपण लवकरच शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या बाकीच्या Gujrat Rajasthan च्या सर्व शेतकऱ्यांना एकदा निमंत्रित करूया आणि या प्लॉटवर आपण डेमो प्लॉटवर चांगला एक कार्यक्रम असा ठेवूया की प्रश्न आणि उत्तरं, आपली प्रश्न उत्त यांची उत्तरं, म्हणजे जे अभ्यास करतात त्यांची उत्तरं.
धन्यवाद.
धन्यवाद.